इगतपुरी तालुक्यातील ट्रिंगलवाडी परिसरामध्ये आज पहाटे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 30 वर्षीय युवतीचा मृत्यू झाला. मीनाक्षी जुगरे ही युवती पहाटे प्रातःविधीसाठी गेली असता बिबट्याने या युवतीवर हल्ला चढवला. या हल्ल्यात युवती जागीच मृत्युमुखी झाली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी घोटी ग्रामीण रुग्णालय इथं आणण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून इगतपुरी तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये बिबट्यांनी उच्छाद मांडला. आठवडाभरातील दुसऱ्या घटनेनं ग्रामीण भागामध्ये एकच खळबळ उडाली. 4 दिवसांपूर्वी एका शाळकरी विद्यार्थ्यांवर बिबट्यानं हल्ला चढवला होता, परंतु प्रसंगावधान राखत या विद्यार्थ्यांना बिबट्याशी झुंज देत आपला जीव वाचवला. त्यामुळे इगतपुरी तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये बिबटे फिरत असलेल्या परिसरांमध्ये पिंजरे लावण्याची मागणी नागरिकांनी केली, तर वन विभागानं देखील नागरिकांना दक्षता घेण्याच्या सूचना केल्या.